तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय जयसिंगपूरमध्ये. जयसिंगपूरमध्ये मित्रांनो सदामामांचे पोहे नावाचा स्टॉल आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा स्टॉल माहित आहे. जर तुम्ही जयसिंगपूरकर असाल तर हा स्टॉल तुम्हाला नक्कीच माहिती असेल आणि इथं लहानपणी किंवा आता तुम्ही येऊन गेला असेल बऱ्याच वेळा, तर इथं सगळे पदार्थ मिळतात. आता सकाळी जेव्हा आपण 7 वाजले जातात सकाळी, तर तिथं नाश्ता तयार करायला चालू केलंय मामानी आणि इथले आपण सगळे पदार्थ आता कसे केले जातात ते बघणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढच्या सगळ्या रेसिपी देखील बघणार आहोत, आलेल्या लोकांची गप्पा देखील मारणार आहोत.
सर कांदा घालायला बघ.
चला तर मग.
सर कांदा.
हा. तर दादा आपलं नाव सांगा आणि आता काय दाखवणार आहे ते सांगा.
मी प्रशांत सदाशिव कोळे, सदा मामांचा धाकटा चिरंजीव.
हा. ओके.
आता पोहेचे तर आपण म्हणजे तयारी करून घेतलेली आहे.
बरोबर.
आता फक्त आता जे सांबर तयार करतोय आम्ही, म्हणजे आमचं जरा सांबर कसं असतंय, जरा युनिक असतंय.
बरोबर.
बाकीच्यांचं कसं जरा बाबा हे आमचं जरा तिखट गोड मध्ये सांबर असतंय. आता त्याला जे लागणार आहे मटेरियल ते आता आपण पाहूया.
बरं. बघूयात. ओके.
सर्वप्रथम पहिला मीठ घेऊया.
ओके. सगळ्यात पहिल्यांदा चवीप्रमाणे मीठ घेतलंय. किती लिटर दादा सांबार करायला लागतंय?
तरी आमचं 2.5 ते 3 लिटरच्या आसपास सांबर
2.5-3
3 लिटर.
असतंय पोह्यासाठी सांबर.
पोह्यासाठी वापरलं जातं.
मीठ टाकून घेतलंय.
ओके.
आता आपण जरा हळद, हळद झाल्यानंतर ना चटणी, ही चटणी आम्ही घरी स्वतः तयार करून काढून घेतलेली असते.
ओके. हां. ओके.
तयार केलेली आहे, रेडीमेड नाही.
ओके. स्वतः तयार केलेले आहे.
हो, स्वतः तयार
हा, घरगुती चटणी.
घरगुती चटणी वापरली जाते. ओके. वर्षभरासाठी म्हणजे करून ठेवताय.
हा,
करून 25 ते 30 किलो आम्ही पीठ तयार करून ठेवतो भडंग आणि सांबारसाठी.
ओके. हां. सांबारसाठी.
आणि
त्यामुळे चवीमध्ये फरक पडणार नाही अजिबात.
नाही, कलर चव हे त्यामुळे जरा हे होतं. बाजारातली चटणी कसं जरा पांढरी फिकट असते, त्यामुळे जरा तिखट हे ते आणि त्यांचा मसाला असतोय, मग ते मग जास्त मसाला चालत नाही सांबरला.
हां. पांढरी असते. बरोबर. बरोबर. ओके.
आणि हे सांबर मसाला येतोय 4 वेळेचा, 4 मिनारचा तो सांबर मसाला, तो जरा थोड्या प्रमाणात आपल्या चवीनुसार वापरावा लागतो.
चार मिनारचा सांबार मसाला घेतला वापरायचा. ओके.
आणि जरासं घटपणा येण्यासाठी ह्याला जरा डाळीचे पीठ वापरावं लागतं, म्हणजे जरा पातळ पाण्यानं कसं जरा पातळपणा येतोय.
बरोबर. ओके. थिकनेससाठी बेसन पीठ वापरलं जाईल.
जरासं पीठ, हा बेसन पीठ आपल्या ह्याच्यानुसार वापरावं लागतं.
बरोबर. हा.
बेसन पीठ हे घरगुती आम्ही स्वतः, बदल नाही.
बरोबर. आता पीठ घेतलं का?
हा, हे आता रॉ मटेरियल तयार झालेलं आहे सगळं सांबरचं.
ओके.
आता ह्याच्यात पाणी मिक्स करून हे कालवून घेऊन त्याला बाकीची प्रोसिजर आहे अजून, मटकी वाटाणा हे ते सगळं प्रोसिजर करावी लागते.
कालवून घेतलं जाईल. बर. ओके.
पेस्ट नाही, पण लसूण म्हणजे याचा ओरिजिनल लसूण, पेस्ट वापरत नाही आम्ही.
बर. ओके. इथं लसूण आता फ्राय करून घेतला जाईल.
हा फ्राय करून घेतलाय. आता तेल, त्यात तेल आणि लसूण आणि आता त्याच्यात थोडं कांदा टाकावं लागतोय.
कांदा फ्राय करून घेतला जाईल. ओके.
हा फ्राय करून टाकू काय?
हा, आता कांदा टाकला जाईल.
तर मित्रांनो, सांबारची प्रोसेस आपण बघतोय आणि मामाने आता हे लसूण जे आहेत ते फ्राय करून घेतले व्यवस्थित आणि त्यामध्ये आता
लसूण आणि कांदा,
कांदा आता टाकलाय व्यवस्थित एकजीव फ्राय केला की
अधिक मटकी, मटकी म्हणजे हे आहे, ही मोड आलेली मटकी
ओके. बघू. ओके, हा टाका.
आणि वाटाणा,
सांबारसाठी मटकी आणि हा फ्रेश वाटाणा आता टाकला जाईल यामध्ये, तो देखील फ्राय करून घेतला जाईल.
हा टोमॅटो
ओके, आता टोमॅटो ऍड केलेला आहे.
फ्राय.
टोमॅटो देखील आता तेलावरती छान फ्राय करून घेतला जाईल. सांबारची पुढची प्रोसेस आता बघूयात आपण.
हा, सांबारचं फक्त हे तयार करायला लागलोय मी.
ओके, आता हे मगाशी घेतलेल्या मसाल्यांमध्ये पाणी ऍड केले.
हा हा, पाणी आहे. आता हे 4 लिटर पाणी झालंय.
ओके,
आणि 1 लिटर घालतो म्हणजे 5 होत आहे.
5 लिटर पाणी होईल.
हा हा,
ओके.
हे सांबारचं पाणी तयार केलंय, अजून मटेरियल तयार करायचं आहे.
ओके, यशवंत लॅबच्या पाटलांचा नंबर आहे का हो?
त्यांचा नंबर दादाकडे आहे का?
झालंय मटेरियल.
तर मसाला तयार झाला ना मामा?
हा झाला.
ओके,
होतो काय
हा, आता हे तयार केलेलं मिक्सचर सांबारच्या मसाल्यामध्ये ओतलं जाते.
साखर आणलाय का?
मित्रांनो, हे सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर सांबारचा जो घोळ तयार केला होता तो ओतला यामध्ये. आता मग सांबार आता तयार व्हायला किती वेळ लागेल?
अजून एक 5 मिनिटं.
5 मिनिटं. हे उकळी आल्यानंतर काढायचं का?
हा, आता चवीसाठी साखर, हा 100 ग्रॅम बघा, 5 लिटरला.
थोडीशी साखर ऍड करायची आता. ओके, अंदाजे एक 100 ग्रॅम साखर थोडी ऍड केली जाते.
हा हा,
ओके, तर मित्रांनो, मामांचा इतक्या वर्षाचं प्रॅक्टिस आहे, त्यामुळे ते हातानंच माप घेऊन टाकतायत आणि सांबार इथं उकळी आल्यानंतर सर्व करण्यासाठी तयार होईल.
आता तुम्हाला उपीट दाखवू काय?
होय हो,
हो सर, उपीटमध्ये तेल.
होय हो. तर मित्रांनो, तेल आता हे तयार झाले आणि उपीटची प्रोसेस आता आपण बघणार आहोत.
हा हा, हे तेल आहे ते उपीटसाठी.
हे काय घेतले मामा इथं? हे तेल घेतले गरम करून आणि ओके,
हा हा, आता कांदा, कांदा फ्राय करून घ्यायला लागतो.
ओके, कांदा आता फ्राय करून.
घालू काय कांदा?
हो, घाला घाला.
कांदा देखील आता इथं फ्राय करून घेतला होता उपीटसाठी.
परत हे मिरची.
ओके. बारीक केलेली मिरची, बारीक केलेली मिरची उपीटासाठी वापरली जाते.
बारीक कूट. मिरची.
मित्रांनो, एक झालं की एक आपण आता रेसिपी सगळ्या बघतोय आणि पाठीमागे तुम्ही आता नाश्त्यासाठी गर्दी व्हायला लागले बघू शकता. पार्सल आणि नाश्त्यासाठी आता हळूहळू गर्दी वाढत जाईल. तर मित्रांनो, उपीटाची रेसिपी बघतोय आपण. सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम करून कांदा घेतलाय, त्यामध्ये नंतर मिरची घेतली.
कढीपत्ता.
आता ह्यात कढीपत्ता ऍड केला जाईल.
कढीपत्ता.
ओके.
चवीसाठी कढीपत्ता.
चवीसाठी कढीपत्ता ऍड केला जातोय.
चवीसाठी हा.
मित्रांनो, ह्या वयात देखील आता 75 वर्ष झालं तरी मामा खूप उत्साही आहेत आणि खूप उत्साहानं त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिलाय. जेव्हा व्हिडिओसाठी विचारणा केली तेव्हा खूप उत्साहानं त्यांनी कधी पण या असं त्यांनी सांगितलंय, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आपल्याला खूप छान पद्धतीने आता रेसिपी ते दाखवत आहेत.
आता सर यात पाणी घालतो.
हो हो.
फ्रायमध्ये.
तर उपीटामध्ये आता थोडंसं पाणी टाकलं जाते. उपीटाच्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ऍड केलं जाईल.
उपीटमध्ये
आता किती किलोचं उपीट करतोय आपण?
आपण आता एक अर्धा ते पाऊण किलो.
अर्धा ते पाऊण किलोचं.
हा, जे हे कसं लागेल तसं, कारण हे जास्त करून खात नाही हो.
बरोबर.
गार झाले की खायला बरं वाटत नाही.
बरं नाही वाटत.
हा, म्हणून आम्ही कसं लागेल तसं.
केलं जाते.
आणि हे काय फास्ट मध्ये होतंय, त्रास जास्त नाही. फक्त तेल गरम झालं की कांदा फ्राय केला की संपला विषय.
हा, बरोबर.
त्याला वेळ लागत नाही.
ओके. हा, रवा तर भाजून घेतला का?
रवा. हा, भाजून घेतलेला आहे. मीठ घालतो बघा चवीप्रमाणे.
ओके. चवीप्रमाणे आता मीठ ऍड केले जाते.
हा.
सांबार.
सांबार मध्ये बी मीठ चवीप्रमाणे.
ओके. तर मित्रांनो, सांबारला देखील उकळी आल्यानंतर हा सांबार रेडी होईल. मामांचं म्हणणं होतं की जे आपण पीठ टाकलं होतं, डाळीचं पीठ, त्याला छान उकळी आल्याशिवाय ते त्याला चव येत नाही. त्यामुळे त्यांनी आता सांबार अजून तयार झालेलं नाही असं सांगितलंय. जेव्हा सांबारच्या छान उकळी येईल तेव्हा ते पिठामध्ये देखील छान मुरेल आणि त्याची चव वाढेल अजून. तर आता उपीटची प्रोसेस आपण बघतोय. मसाले तयार झालेत मामा आता?
<coughs> कांदा फ्राय झालाय, तेल सगळं भाजलंय. आता अजून आता उपीट म्हणजे रवा टाकणार आहे त्यात.
ओके.
पाणी उकळल्याशिवाय टाकू शकत नाही.
बरोबर.
पाणी उकळायला लागते ना.
पाणी इथं उकळलं की रवा टाकला जाईल.
हा. हा.
ओके.
आता अर्धा एक किलोचाच करणार ना आपण?
हा, अर्धा एक किलोचा.
बरोबर. मित्रांनो, उपीट देखील आता तयार होईल.
हा, हे कारण कसं आहे, लागेल तसं करू शकतो हे. कारण गार झालं की गिऱ्हाईक जरा हे होतं हो.
नाराज होणार.
हा, म्हणजे सारखं.
हा.
उडदाची डाळ किंवा हे ते काही मिक्स नाही आहे, गाजर हे ते प्लेन उपीट आहे, जेणेकरून साध्या माणसाला आणि पेशंटला पण खाता येणं योग्य आहे.
प्लेन. ओके. हा, लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही खाऊ शकेल.
लहानपणी कोणी खाऊ शकतो. आणि उपीट आमच्यात एकदम मऊ असतं.
ओके. मित्रांनो, जवळपास हे अर्धा किलोचं उपीट, अगदी मऊ उपीट मामाने आता छान पद्धतीने बनवलंय आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडेल. मामा, कढीपत्त्याचा सुगंध खूप छान यायला लागलाय, मसाल्याचा एकदम जबरदस्त. मित्रांनो, इथं गाड्याच्या आसपास फिरणाऱ्या माणसाला देखील इथं सगळे पदार्थ टेस्ट करायची इच्छा होईल, इतका छान असा सुगंध आता सगळीकडे दरवळतोय. जेव्हा कधी स्टॉलवरती याल तुम्हाला तेव्हा ते प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल. तर तुम्हाला सेटअप दाखवतो मित्रांनो. हे छान पद्धतीनं रस्त्याच्या कडेला हा स्टॉल आहे असा स्टीलचा आणि खूप छान स्वच्छता मेंटेन केलेली आहे इथं. इकडे स्टोअरसाठी, त्या खोक्यामध्ये स्टोअरसाठी जागा आहे, स्टोअर केलं जातं. तसंच इकडे पाठीमागच्या बाजूला त्यांचा चहाचा स्टॉल वेगळा आहे, इकडे चहा दिला जातो. तर इथं आल्यानंतर मित्रांनो, लोकेशन जरा एकदा सांगा दादा, पत्ता जरा सांगा, मोठ्यानं सांगा जरा.
लोकेशन आमचं ICICI bank त्या जवळ बोळ आहे, बोळात फॉर्च्यून वर्ल्ड वन आहे, त्याचा आमचा चहाचा गाडा आहे, त्याला लागूनच आमचा नाश्त्याचा गाडा आहे.
हा. हा. Okay okay. तर उपीट जवळपास तयार आहे ना मामा?
हो, तयार आहे.
ओके, उपीट आता तयार आहे आणि आता वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं जाईल ते.
आता आपण शाबू आहे, शाबू हे रात्री भिजवावं लागतंय.
ओके, हा भिजवून ठेवलेला आहे.
मग भिजवून ठेवलेलं शाबू आहे ते.
Okay okay.
मग आता त्याला पुढची प्रोसिजर करायची आता, म्हणजे त्याला जे मटेरियल लागणार आहे ते मटेरियल घालून तयार करावं लागतं.
ओके. हा, बोला दादा.
आता हे शाबू आहे काल भिजवून घेतलेलं.
बर.
मग आता हे याला बाकी काही रॉ मटेरियल जादा लागत नाही, फक्त भाजलेलं शेंगदाणे जे असते बारीक केलेलं कूट, हे एवढं त्या आपण लागेल त्या प्रमाणात घालावं लागतं, बाकी काही नाही.
बरोबर.
आणि थोडे प्रमाणात कसं जरा साखर लागेल तसं हे करावं लागतं, ऍड करावं लागतं.
ऍड करायचं. ओके.
बाकी याला जास्त काही मटेरियल लागत नाही.
ओके.
साखर, शेंगदाणे झाले, एवढे त्याला दोन वस्तू लागतात.
बरोबर. तर आता शेंगदाण्याचा कूट आता ऍड मध्ये केलेला आहे.
आता आपण यात शेंगदाणा घालत आहे, कूट ऍड करत आहे, म्हणजे आपल्याला हवं तेवढं त्या प्रमाणात घ्यावं लागतं.
ओके. लोक उपवासासाठीच नाही पण चवीसाठी देखील खिचडी खात असेल, बरोबर ना?
हा, आमच्यात रोज शाबू हा मिळतो.
ओके.
आमच्यात उपासाचीच खाणारे येत असं नाही, आमच्यात नुसता शाबू खाण्यासाठी येतात.
हा, चवीसाठी पण खाणार आहेत.
आणि चवीसाठी पण खाणार आहेत. हे आता एवढ्या प्रमाणात आता शाबू गेले, परत 9 9:30 वाजता परत आणि एकदा शाबू तयार करतो, करावं लागतं.
<laughs> करावं लागेल. पण आता हा किती किलो घेतला आपण?
आता हे नाही म्हणलं तरी 1.5-2 किलोच्या आसपास आहे.
तरी पण तो रिपीट करायला जाईल परत.
रिपीट करावं लागतं.
बर
त्यानंतर मग अर्धा किलो किलोच्या आसपास करावं लागतं.
बर. पोहे आणि खिचडीला जास्त मागणी आहे सकाळी.
पोहे आपल्याला पोहे जास्त असतात त्या प्रमाणात मग शाबू, पोहे खाणारे आपल्यात लोक जास्त आहेत.
शाबू. बरोबर.
आणि जयसिंगपुरात इकडे जरा म्हणलं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात की पोहे म्हणले की हे पहिला पोहे खातात, नाश्त्याला हे पोहे पहिला पाहिजे, चहा आणि पोहे पाहिजेत.
नाश्त्याला पोहे पाहिजेतच, चहा आणि पोहे. बर.
आता हे उपीट आपलं तयार झालेलं आहे.
ओके.
म्हणजे स्टीम देऊन त्याला कसं आहे जरा स्टीम द्यावं लागतं मऊ होण्यासाठी.
सुगंध खूप छान यायला लागला उपीटाचा.
हा, हे आता हे उपीट आपण या भांड्यात काढून घेऊन मग आपल्या स्टीम करायच्या ज्या भांड्यात आहे त्या भांड्यात हा स्टीमरला नेऊन ठेवलं जातं, स्टोअर केलं जातं तिथे.
वा. हा, स्टीमरला ठेवलं जाईल. उपीटाचा रेट कसा आहे?
उपीट आपल्याला 20 रुपये प्लेट बसते, 20 रुपये प्लेट बसते.
20 रुपये प्लेट. मित्रांनो, छान पद्धतीने उपीट मामाने आपल्याला करून दाखवले आणि आता हे वेगळ्या भांड्यामध्ये काढून स्टीमरला ठेवलं जाईल. मामा, आता तयार झालं ना सांबार?
सांबार आता उकळी फुटत आहे. हे आपलं तयार झालेलं आहे सांबार.
तर छान पद्धतीने आता उकळी आलेली आहे आणि सांबार आता रेडी आहे. बरोबर ना दादा?
हो बरोबर आहे.
ओके. तर मित्रांनो, इथं दोन स्टीमर आहेत, त्यापैकी ह्या स्टीमरला आता हे उपीट जे आहे ते गरमागरम उपीट आता स्टोअर करून ठेवले.
हे ते होताना व्हिडिओ करतात.
ओके. आणि इथं समोर बघता इथं पोहे ठेवलेले आहेत. ओके.
आणि आता सांबार यामध्ये ओतणार आहे.
हा, ओके.
हे आता आपलं सांबार उकळून तयार झालेला आहे.
पोहे आणि सांबार एकत्र ठेवलं जाते.
हा, स्टीमर मध्ये या दोन भागात आणि ह्याच्यात शाबू तयार करून ठेवतो.
वा. मित्रांनो, इथं बघू शकता आता हे गरमागरम सांबार स्टीमरला ठेवलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट मला मामांचा उत्साह वाटला. <laughs> वयाच्या 75 देखील खूप उत्साहानं इथं काम करतात मामा. आणि इथं सांबार जरा दाखवा मामा परत एकदा काढू कडून. तर हे गरमागरम सांबार जे आहे ते आता इथं रेडी आहे. आता आपण मित्रांनो खिचडीची प्रोसेस बघतोय. इथं शाबू मध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि इथं थोडंसं कढईमध्ये तेल घेतलंय.
तेल घेतलेलं आहे. तर तेल जरा कडक करून त्याच्यामध्ये मिरची जरा फ्राय करावे लागतात.
ओके.
नंतर ना मिरची जरा म्हणजे चवीनुसार जरा तिखटपणा येण्यासाठी त्यात मिरची जरा घालावं लागतं.
बरोबर. तर आता कढीपत्ता ऍड केलाय,
हा, कढीपत्ता आणि मिरची घातल्या.
मिरची फ्राय करून घेतली जाईल. तर खिचडीसाठी एक गिऱ्हाईक आता विचारून गेलेला आहे नुकतंच.
<laughs>
गरमागरम खिचडी द्यायचा प्रयत्न चालू आहे सगळ्यांना लवकरात लवकर. आणि हे मसाले तर छान पद्धतीने भाजून घेतलेत,
आता हे तयार केलेलं शाबू आणि शेंगदाणा आता या गरम तेलामध्ये
टाकलं जाईल.
जर शेंगदाण्याचं कूट कसं अंदाजे टाकलाय की कसं माप असतंय?
हा, जरा त्या प्रमाणात कसं आहे लागेल, जर समजा कमी वाटायला आपल्याला तर वरण आपण आणि परत थोडं टाकू शकतो.
हा. ओके ओके, प्रोसेस मध्ये ते ऍड केलं जाईल.
हा, प्रोसिजर मध्ये ऍड.
म्हणजे नजरेनं सगळा अंदाज आहे, माप वगैरे काय नाही आहे.
हा, नजरेनच सगळं. माप बिप काही मापानं काही होत नाही.
<laughs> काय असेल ते हातानच भरभरून टाकायचं.
हा,
ओके, तर समोर बघू शकता मित्रांनो, छान असा शाबू स्वच्छ धुवून आणला होता, काल भिजवलेला आहे आणि त्यामध्ये सगळे मसाले आता ऍड केले.
हे बिगर मापाचं म्हटलं की जरा कसं असतंय, सगळं आता एक चव वेगळी येते त्याला, वेगळी येते.
होय, सगळं हातानं टाकलेली चव वेगळीच आहे. होय.
नाहीतर ते मापून then म्हणले की मग काय त्यात येत नाही. पूर्वी माणसं टाकायचे, काय होतंय चला टाका असून दे घाला त्यात सगळं करा, त्या पद्धतीने जरा बाबा बिनमापाचं टाकलं की एक चव वेगळी येते त्याला.
हा हा, बरोबर. मोकळ्या मनाने टाकलं की एक छान अशी चव त्याची वेगळी येते.
हा हा
मामाने सांगितलेली प्रोसेस शिकवलेली तुम्ही फॉलो करताय.
हा हा.
मामा पण सगळं हाताने टाकत होते. <laughs>
पहिल्यापासून आमचं काही अजून नाही.
तर आता ही खिचडीची प्रोसेस आपण समोर बघतोय आणि शाबू खिचडी आपल्या समोर आता तयार होते. दादा, हे करता करता जरा आम्हाला पत्ता पण सांगा पुन्हा एकदा.
आपला पत्ता इथं नियर ICICI bank आहे.
बर.
ICICI बँकेला लागूनच आमचा हा स्टॉल आहे आणि गल्ली नंबर 6-7च्या बोळामध्ये येतो.
ओके, गल्ली नंबर किती?
तिकडून हायवे रस्त्यांना नगरपालिकेच्या तिथून टर्न मारला की नाही आत डाव्या साईडला उजव्या साईडला, ते सदा मामा कोणी सांगितले की तुम्हाला येऊ शकता इथे.
हा, नगरपालिकेची बॅक साईड म्हणाल काय हरकत नाही.
हा, चालते चालते.
ओके, जयसिंगपूर महानगरपालिकेची बॅक साईड
नगरपालिकेच्या बॅक साईड जरी म्हणला तरी चालतं, बॅक साईड चालतं. आणि पलीकडच्या गल्लीतच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचं ऑफिस आहे.
ऑफिस आहे.
ऑफिस.
ओके, तर मित्रांनो ह्या पत्त्यावरती या आणि हे सगळे पदार्थ नक्की टेस्ट करून बघा.
हा,
काही निमित्तानं जयसिंगपूरला जर आलात तर नक्की हे सगळे पदार्थ ट्राय करा.
जरा मीठ टाकायचं आहे.
ओके, चवीप्रमाणे मीठ टाकले. मित्रांनो, जयसिंगपूरमध्ये खूप छान पद्धतीनं फूड मिळते. सगळेच पदार्थ जयसिंगपूरमध्ये मन लावून केले जातात.
आता हे साखर टाकायची आहे.
ओके, आणि त्यापैकी हा सदामामांचा जो स्टॉल आहे तिथं तर खूपच गर्दी होते आणि खूप छान पद्धतीने इथं पदार्थ केले जातात. खिचडीसोबत काय दिलं जातं इथं दादा?
खिचडी फक्त प्लेन खिचडीच असते आपली खिचडी असते.
प्लेन खिचडी दिली जाते.
त्याबरोबर काय म्हणजे आपल्यात खिचडी एवढी मऊ असते की त्याच्याबरोबर दही देणे किंवा ते रायता देणे काही गरज पडत नाही.
हा हा, काय गरज पडत नाही.
जरी म्हातारा माणूस जरी आला वयस्कर तरी तो खिचडी खायला यावं ह्या पद्धतीने खिचडी तयार असते.
Okay okay okay.
आणि ह्या शाबू खिचडीचा रेट कसा आहे दादा?
20 रुपये प्लेट आहे.
20 रुपये प्लेट आहे.
प्लेट.
ओके. बर.
अंदाजे.
खिचडी तयार आहे ना जवळपास आता?
जवळपास आता एक 50% झालेले आहे.
ओके.
50% अजून जरा याला कसं आहे, स्टीम द्यावं लागतं. हा, वाफेवर जरा ठेवावं लागतं, त्याशिवाय मऊपणा येत नाही.
वाफेवर ठेवली जाईल. आता थोडा वेळ स्टीम साठी ठेवली जाईल खिचडी.
हा.
<laughs> त्यांचीच खिचडी त्यांना आवडते, त्यामुळं त्यांचीच खिचडी त्यांना आवडते म्हटलं. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव गणेश कुमटेकर.
राहणार कुठले?
जयसिंगपूर.
जयसिंगपूरच. ओके. इथं स्टॉलवरती मामांकडे कधीपासून येत आहे आणि काय काय घेत आहे?
बरेच बरेच वर्ष झाले. ते चहा तर एक नंबर मिळतोय.
बर.
त्याबरोबर पोहे, उपीट आणि खिचडी पण छान मिळते.
छान मिळते.
जयसिंगपूरचे जवळजवळ 80% लोक सगळे इथेच आहेत.
इथंच येतात नाश्त्याला.
हो, इथेच येतात.
एक वाफ काढून झालेली आहे आणि हे पोहे जे हे खिचडी जी आहे ती आता सर्व करण्यासाठी तयार आहे. बरोबर ना दादा?
हो.
मित्रांनो, इथं पोह्याचा जो स्टॉल आहे त्याच्या पाठीमागेच इथं सदा मामांचा चहाचा स्टॉल आहे.
गजानन सदाशिव कोळी.
हा.
मी सदाशिव कोळींचा मोठा चिरंजीव.
बर, सदा मामांचा मोठा मुलगा.
स्वतः मामाचा मोठा मुलगा.
बर, आता
तर चहा सकाळी 6ला ओपनिंग होते.
हा.
संध्याकाळी 8 पर्यंत अवेलेबल असते.
ओके.
आणि चहा एकदा प्यायला या.
बर, आता चहाचा रेट कसा असतोय?
चहा हाफ 8 रुपये, फुल 15 रुपये.
बर. फुल 15 रुपये.
फुल 15 रुपये.